बाळ गोपाळ तुझे हत त्यांका सुख समाधान दे, आरोग्य दे महाराजा समर्था.
होय महाराज. नमस्कार मंडळी, मी Gangaram Sudrik तुमचा पुन्हा एकदा संध्याकाळच्या सत्रात खूप खूप स्वागत करतोय मंडळी. तर मंडळी, आज असा गणपती बाप्पाचो सातवा दिवस आणि आज आमचा जो अं, सार्वजनिक गणपती बाप्पा म्हणजे मांडावर तो गणपती बाप्पा, त्या गणपती बाप्पाक आज निरोप देवचो. आज सातवो दिवस हा, अगदी ढोल ताशांच्या गजरात अं, त्याका निरोप देवचो. त्याची मिरवणूक आज वाजत गाजत आम्ही अं, आमच्या मंदिराच्या दिशेने जातलो. तर अं, त्या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन होताला. तर ढोलांचा आवाज तुमच्याकडे येतच असतात, ढोल वाजवतात पोरगे. म्हणजे आता थोड्याच वेळात आरत होतली. त्या ठिकाणी आरत झाल्याच्या नंतर गाराणा होताला आणि त्याच्यानंतर लाडक्या गणपती बाप्पाक आम्ही निरोप देतलो. तर चला त्याच्या या मिरवणुकीत सामील होऊया आणि लाडक्या आमच्या गणपती बाप्पाक निरोप देऊया मंडळी. धन्यवाद.
श्री गणराया पार्वती
एकटॅकच ना तू देत राह सगळ्यांका याचं. तुझ्याकडे काम दिलेला आता काल नाही होतं ना. हा.
पहिला गरम नाही व्हायचा.
श्री गणेश देवा, आता आज तुझी सालबाद प्रमाणे सगळे तुझे जितके बाळगोपाळ आहोत त्यांनी आपली सेवा चाकरी केलेली आहे, ती मान्य करून घे. काय काय सेवेत काय चूक अपराध झालेलो असलो तर आपलो माफ करून त्यांका आपला सगळ्यांका यश देऊन. तसेच तुम्ही ह्या घरचे घरवडी, घरचो आकार, मूळ पुरुष आणि मूळ वसवशिक निर्वशिनी मांडाचो अधिकारी सांगना केलेला असा की आज तुमची ही सेवा चाकरी करत असत सगळे गाव गाव मिळाल त्यांनी आपले त्यांच्याकडसून अशीच तुम्ही सेवा चाकरी करून काय परदेशात लेकरा त्यांका सुखा समाधान देऊन शराक सवाई शेर देऊन परत रे महाराजा. गणपती बाप्पा! मंगलमूर्ती!
उंदीर मामा की.
अरे खाण्यापिण्याची कोणी.
आवाज येतो नाही.
ए विशाल, हे ते पिशवी घेऊ या, पिशवी हे ते पिशवी सगळे थांब झाल्या. हे चला थांबे, हळूहळू थांब ना, वाजवा. तर गणपती बाप्पाची आरती झालेली आहे आणि आता वाजत गाजत गणपती बाप्पाक निरोप देतो आम्ही. मिरवणुकीत सगळ्यांनी सामील व्हायचा. जोरदार अशी गणपती बाप्पाची मिरवणूक.
काय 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 का
गणपती बाप्पा
करताना.
बाबा देवा महाराजा समर्था गणपती गजानन महाराजा समर्था. प्रमाणे तुझी सेवा चाकरी केलेली आहे, मान्य करून घे.
होय महाराजा, होय महाराजा,
बाळ गोपाळ तुझे हत त्यांका सुख समाधान दे, आरोग्य दे महाराजा समर्था.
होय महाराजा,
नोकरी धंदा कर त्यांका यश दे महाराजा समर्था. ज्यांका नोकरी नाही त्यांका मनासारखी नोकरी मिळून दे महाराजा.
होय महाराजा.
आणि असेच तुझी सेवा चाकरी वर्षानुवर्ष या बाळ गोपाळापासून करून घे. बाळगोपाळांका सांभाळ कर महाराजा समर्था. ज्या ज्या ठिकाणी ज्या तुझी लेकरा जातील त्या त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी राहा आणि त्यांचा संरक्षण कर, निरोगी ठेव महाराजा समर्था. आणि अशी तुझी आपली सेवा चाकरी करून घे. गणपती बाप्पा!
मासं नाही, ती पाणी भरून ठेवलेलं.
गणपती बाप्पा.
झाला पाणी पडलं.
बस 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 बस.
ओरिजिनल कलर
मंगलमूर्ती गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला.
बस, पाणी नाही तर काय करतील?
ही माती.
प्रसादी प्रसादी लाडू होत सवाचे. हा मोदक, होलगा मोदक काय आंबा मोदक
आंबा मोदक, काजू मोदक.
दाढेत नाही ना चिकटा तो? हा दाढेत चिकाटणारो नाही ना? हा तो हिजाचो कोयतो का?
होय होय,
धार गो हिजाच्या कोयत्याक.
भारी कापता, भारी कापता एक नंबर.
हा अरे वा.
नवच बोललेलो ना घेतो, नवच बोललेलो लगीन नको कोया म्हणून, कोयतो कोयतो देईन म्हणून.
हा मेला नको होय, नाही झाला तर
नाही नाही नाही.
तो उलटा सांगता, लगीन नाही झाला तर कोयतो then म्हणून सांगलेला म्हणता हिजा.
ढोलाच्या आवाजात या कोण आया ती वर गेली असते या आवाजात येणार नाही.
रेडकांचा काय? हा कडे गेली आज? शिरवली गेली, शिरवली का?
काय ते दाखवून दिला.
होय होय, पाठोपाठ जाऊन देते सगळा. खराब झाला काय रे होता?
खराब आहे. काय काय बरा.
वाकडेरी महादेवस्थान सुद्रिकवाडी
आंबतर बाबा सोडून टाका, जवळ टाकू नका.
दाताक लागतले ना.
हा, तेच सांगतो, पडून दाखव आता.
हम्म
भिजवली पाण्यात खातील.
काय कट करा? कट नाही, असा तसा टाकूचा सगळा कट नाही काय नाही याच्यात. हा
आता त्यांचा मोबाईल बघता
नाहीतर पाट्या पाट्यावर तो धोंडो असता ना, त्यांना तो ह्या करायचा पाट्यावर. काय प्रसादीसाठी काय किती जमले? <laughs>
अरे वा, दुसऱ्यांदा.
मांडघराच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे आज गण मांडघराच्या गणपतीचं विसर्जन झालेलं अशा प्रकारे आनंदात आनंदात विसर्जन झालेलं आहे.
गणपती बाप्पा मिरवणूक काढून ढोल ताशांच्या गजरात निरोप दिलेलो हा.
बरं, गण हा गणपती बाप्पांची ढोल ताशांच्या गजरामध्ये जोरदार मिरवणूक काढून आनंदात अगदी विसर्जन झालेलं आहे. आणि सर्वांनी या विसर्जनाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आपल्या मांडघरातर्फे हार्दिक अभिनंदन आहे, स्वागत आहे.
आणि गणपती बाप्पाक एवढाच सांगायचं आम्ही की जसो या वर्षी लवकर इलोस तसोच पुढल्या वर्षी पण लवकर यावचा आणि आमका दर्शन द्यावचा.
लवकर.
गणपती बाप्पा
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
पुढच्या वर्षी.
लवकर या. तर मंडळी, ह्यो व्हिडिओ मी हयच थांबवतोय. आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत या गंगारामचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी.
मला.